veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महिला सक्षमीकरण मेळावा आयोजित करण्यात आला. त्यावेळी मंगरूळ दस्तगीर येथे असंख्य महिला मंडळींनी उपस्थित राहून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे यांचे जंगी स्वागत केले. अभिजित पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे राहू अशी भूमिका सर्व उपस्थित मंडळींनी घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा आमदार अभिजित पाटील ढेपे यांच्या रूपाने असावा असं सर्व उपस्थित मंडळींनी व्यक्त केलं. तेरा माजी सैनिक मिलिटरी यांचा सत्कार ठेवून समाजापुढे आदर्श निर्माण केला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाप्रमुख मनोज कडू उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सौ वृषालीताई ढेपे यांनी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात महिला मेळावे आयोजित करत समाजापुढे आदर्श ठेवला. उपजिल्हाप्रमुख राजेशभाऊ पांडे, तालुका प्रमुख निलेशभाऊ मंदाणे, माजी तालुका प्रमुख निलेश तिवारी, उपतालुका प्रमुख अमित भगत, शहर प्रमुख सुभाष लहाबर, उपशहर प्रमुख संजय टारपे, विभाग प्रमुख शरद देवगिरीकर, धामणगाव रेल्वे शहर प्रमुख नाना देऊळकर, धामणगाव रेल्वे युवा सेना शहर प्रमुख शुभम ठाकरे, बंडू यादव, युवा सेना तालुका प्रमुख सुशील दाभाडे, नांदगाव खंडेश्वर तालुका प्रमुख प्रमोद भाऊ कोहळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय मेटकर, संचालिका अर्चना कनसे, सोनाली लेंडे होत्या. स्वातीताई ढेपे, अनिता खोडे, संगीताताई कोहळे, मोरेश्वर बानासुरे, धनंजय निस्ताने, गजानन खोडे, प्रकाश दातार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मंडळी उपस्थित होते.
आपल्याला महिलांना जो आज त्रास होऊन राहिला आहे, फक्त सकोटे लपवणं करून ही सरकार जे महिलाची दिशाभूल करत आहे, जे आज महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जी योजना द्यायला पाहिजे हे सरकार देऊन नाही राहिलं. परंतु आमचा मानस आहे की जिल्हा बँक शेतकऱ्याची ग्रामीण भागातली बँक आहे आणि महिलांसाठी ज्या योजना आहेत, ज्या सबसिडी योजना आहे, बचत गटाच्या योजना आहे, ज्याच्यामुळे महिलांना लाखो रुपयाचं कर्ज मिळून त्या सक्षम होतील, या सगळ्या योजना व आमच्या भगिनीपर्यंत पोहोचाव्या व बाळासाहेब ठाकरेंचं जे ब्रीद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलो आणि महिलांसाठी अजून सक्षमीकरण करण्यासाठी योजना आम्ही पुढेही राबवू एवढंच सांगण्यासाठी आम्ही महिला भगिनींना भेटण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं व जिल्हा बँकेच्या हा मेळावा आम्ही आयोजित केला.
आज मंगरूळ येथे जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अभिजितजी ढेपे यांच्या पुढाकाराने महिला सक्षमीकरणचा मेळावा, महिला मेळावा आज इथे मंगरूळमध्ये आयोजित केला आणि महिलांची उपस्थिती पाहून मी अवाक झालो की आज खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवताना प्रत्येक कुटुंबाच्या घरात जे कुटुंब प्रमुख म्हणून उपाधी मिळवली आणि त्यांनी प्रत्येकाच्या हृदयास जो स्थान निर्माण केलं त्याची प्रचिती आज आम्हाला या मंगरूळमध्ये आली. कारण आज महिला म्हणजे एका घराची पूर्ण कुटुंब चालवणारी महिला आहे. त्यांनी ज्या जिजाऊंनी शिवाजी निर्माण केला, ज्या जिजाऊच्या माध्यम अहिल्याबाई होळकरसारख्या त्यांनी पूर्ण याचं.